ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. जानेवारी फेब्रुवारी संपला की दुष्काळ आणि दुष्काळ म्हटलं की पोटामध्ये धस्स होतं. याचं एकमेव कारण म्हणजे पाणी. पण आता दीपकदादा खैरे यांनी स्वखर्चानं मांदळेवाडी हिवरे आणि धामारी गावासाठी जलगंगा आणली आहे आणि या परिसरामध्ये आजच्या मितीला सर्वत्र ऊसाची शेती, कांदा पिकं डोलू लागली आहेत. हा बदल प्रयत्नपूर्वक दीपकदादा खैरे यांनी यशस्वी करून दाखवलाय. दुष्काळाची झळ काय असते हे दीपकदादा खैरे यांनी जाणलं आणि तब्बल दीड कोटी स्वतःचे खर्च करून मांदळेवाडी हिवरे भागामध्ये पाणी खेळवलं. आज राजकीय उदासीनता पाहिली की राजकीय पटलावरती फक्त स्वार्थी आणि पैसाच पाहिला जातो. असं असताना स्वतःच्या खिशामधनं खर्च करून दीपकदादा यांनी या भागामध्ये पाणी आणलं आणि या शिवारामध्ये पाणी खेळवलं. म्हणून सामान्य कष्टकरी शेतकरी माणसाचा तो देवदूत जलदूत झाला. एक सामान्य कुटुंबामधील उच्च शिक्षित असलेले युवा पिढीमधील या युवकाने ही कायमस्वरूपी किमया करून दाखवली आहे. तर या प्रकल्पाला लागणारा विजेचा भार शेतकऱ्यांवरती येऊ नये म्हणून त्याही खर्चाची कायमस्वरूपी तरतूद दीपकदादा खैरे यांनी करून दाखवली. नुसतं पाण्यावरच काम न करता शेतकरी जो शेतामध्ये ज्या रस्त्यानं नुसतं पाण्यावरच काम न करता शेतकरी त्यांच्या शेतामध्ये रस्त्याच्या अभावी जाऊ शकत नव्हते, त्या शेतकऱ्यांसाठी कायमस्वरूपी पाणंद रस्ते करून तथाकथित नेत्यांच्या तोंडामध्ये मारली आहे. स्वतःच्या स्वखर्चानं शासनाचा कोणताही निधी याची वाट न पाहता शेतीच्या बांधापर्यंत तयार केलेले रस्ते दीपकदादा यांच्या कामाची साक्ष देतात. त्यामुळे दीपकदादा यापुढे देखील या भागामध्ये दमदार कामं करतील असा दृढ विश्वास निर्माण झालाय आणि त्यामुळे दीपकदादा आहे मग अडचण नाही ही सार्वत्रिक भावना निर्माण झाली आहे. तर नुसते रस्ते नाही तर पाण्यावरती दमदार काम दीपकदादा यांनी करून दाखवलं. आम्हाला रस्ता पाहिजे एवढं जरी दीपकदादा यांच्या कानावर गेलं तरी नक्की आपल्याला रस्ता मिळेल हा विश्वास या गटामधील सामान्य माणसाला आहे. तर स्वतः रात्रभर तिथे थांबून स्वतःची यंत्रणा कामाला लावून रात्रीमधनं रस्ता केल्याची कैक उदाहरणं या भागामध्ये आहेत. या भागामधील लोकांना शेतीसाठी तर नाही पण पिण्यासाठी देखील कावडीनं पाणी आणावं लागत होतं. तसेच शासकीय टँकरवरती येथील लोक अवलंबून होती. तर आता पिण्यासाठी नाही तर शेतीला कुठून पाणी आणायचं अशी भीषण परिस्थिती या ठिकाणी होती. पिण्याच्या पाण्यासाठी वणवण करणारी माणसं दीपकदादांच्या धोरणी निर्णयामुळे समृद्ध झाली आहेत. जिथे माळवं पिकत नव्हतं तिथे कांदा, ऊस डोलतो आहे आणि बारमाही शेतीसाठी पिण्यास मुबलक पाणी उपलब्ध होत आहे. याचं श्रेय या शिवारामध्ये पाणी देणाऱ्या देव माणसाला जातं.
तो देव माणूस म्हणजे पाबळ गणामधील पंचायत समितीचे उमेदवार दीपकदादा खैरे. आज या शिवारामध्ये फिरत असलेलं आणि ओढ्या नाल्यांमधनं वाहत असलेलं पाणी या गोष्टीची साक्ष देतं की ज्यांनी हे केलं ती व्यक्ती देवापेक्षा कमी नाही. म्हणून अशा देवमाणसाप्रती या भागामधील अनेक व्यक्तींनी दीपकदादांबद्दल सद्भावना व्यक्त केल्या. लाखो रुपये आमच्या पायाशी वाहिले तरी देखील फक्त आमचं मत आमच्या देव माणसालाच, दीपकदादा यांनाच आम्ही देणार, असे या कष्टकरी बळीराजा यांच्या भावना आहेत.
माझे नाव गणेश साहेबराव मांदळे. आज आपण हा शिवार पाहतोय. हा शिवार जो दिसतोय हा हिरवागार, आत्ता डिस फेब्रुवारी चालू आहे. ह्या महिन्यात आम्हाला प्यायला पाणी नसतं आणि ही जी तुम्हाला पुण्याई दिसते ना, हे हिरवेगार, हे सर स सर्व कृपा हे आपले भाग्यविधाते दीपकदादा खैरे यांची पुण्याई. नाहीतर आज आहे ना आम्हाला अक्षरशः आमच्या मातामाऊल्यांना डोक्यावर हंडा घेऊन पाणी शोधावं जायला लागत होतं. म्हणून आज हे त्यांचे पाय धुवून पाणी पिलं तरी त्यांची पुन्हाही फेटणार नाही. आज तुम्ही पाहताय, हे शेजारी पाहताय, इथं अक्षरशः वड्याला पाणी चालू आहे. ते तळ्यात प्यायला टिपका नसायचा, तर आत्ता तळं भरलेलं आहे. तुम्ही पाहून आले असाल मला वाटतं, ते तळे भरलेलं आहे. आणि हा तुम्हाला पाठीमागे दिसतोय कांदा, हा डबल कांदा लावलेला आहे. कांदे काढून कांदे लावलेत, म्हणजे जिथं प्यायला पाणी नव्हतं तिथं कांदे काढून कांदे लावलेले आहेत. हे तुम्ही विचार करा, ऊस पाहायला आम्ही अक्षरशः गाडीतून ऊस खायला ओढायचो, आज आमच्याच वावरांनी ऊस लावलाय. म्हणजे हा माणूस म्हणजे अक्षरशः देवाच्या रूपाने आम्हाला माणूस भेटलाय. असा माणूस आम्हाला परत भेटणार नाही. आणि ह्या माणसाची पुण्याई एवढी आहे की आज तुम्हाला सांगतो, मी कामाला जातोय, पण कामाला जाऊन अक्षरशः म महिन्याच्या शेवटी दुसऱ्याकडून पैसे घ्यायला लागायचे. पण आज आहे ना मी फोर व्हीलरमध्ये फिरतोय. अक्षरशः दादांच्या वाढदिवसालाच आम्ही चार गाड्या स्वतः, म्हणजे त्यात माझी एक स्वतःची वैयक्तिक गाडी, ही पुण्याई अक्षरशः दादांची. त्यामुळं अशा देवमाणसाच्या पाठीशी आम्ही खंबीर उभे. आणि
मी हिवरेगावचा माजी चेअरमन जालिंदर मांदळे बोलतोय. विषय असा आहे की दीपकदादा खैरे यांनी आपल्या आमच्या गावामध्ये मांदळवाडी कृषी सिंचन योजना चालू केली. या योजनेमध्ये दीपकदादांनी जागेपासून जे आता आपण उभं आहेत ही जागा घेऊन इथं दोन गुंठ्यामध्ये पाण्याची विहीर घेतली आणि इथून पाणी उचललं आणि ते मांदळवाडीच्या पाझर तलावामध्ये टाकलेलं आहे. यामध्ये पाचशे एकर क्षेत्र जवळजवळ बागायत होणार आहे, म्हणजे झालेलं आहे, अजून काही बाकी आहे. यामध्ये दोन्ही आमचे उमेदवार जे आहेत त्यांचं यामध्ये खूप मोलाचं योगदान आहे. यामध्ये आमच्या मांदळवाडीमध्ये जे ग्रामस्थ आहेत त्या सर्वांच्या वतीनं दीपकदादांचं एवढं कौतुक केलं जातं आहे की आमचा देव माणूस आहे, एवढंच आम्ही त्यांना मोठ्या आशयाने बघतो की पुढे ते अ, शिरूर तालुक्याचे भावी सभापती होणार, हे आम्ही या ठिकाणी संबोधतो.
आमचा मांदळवाडीचा शिवार म्हणजे पूर्ण दुष्काळी शिवार. उन्हाळ्यामध्ये जानेवारी महिन्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी वन वन भ- भटकावं लागत होतं आणि आता ही परिस्थिती आहे की आमची या विहिरीमध्ये, कॅनलच्या बाजूला विहीर आहे ओढ्याच्या ठिकाणी, त्या ठिकाणी भरपूर पाणी आहे. त्यामुळे याच्यातून पाणी पुरवठा मांदळवाडी आणि हिवरे गावाला पण होतो आणि पिण्याची पाण्याची आता एकदम अशी सोय झालेली आहे की तिथं कोणाला टंचाई नाही.
दादा एवढी पाण्याची सोय केली आमच्यासाठी. म्हणजे त्यांच्या नावापुढे जे देव माणूस लागले ना, ते उगाच नाही लागलं, त्यांच्या कामामुळे तेवढं लागले देव माणूस.
पुढची पार्टी तुम्हाला पाच हजार रुपये देणार आहे, मग मतदान देणार का त्यांना?
नाही देणार. आमचं मत फिक्स आहे.
नाही देऊ शकत.
पाच हजार दिले नाही किंवा दहा हजार दिले ना तरी आमचं मत फक्त दादांनाच.
तुमची शेती आहे का?
शेती आहे ना.
किती आहे?
शेती आहे अं, पाच एकर.
हां.
पण ह्या आधी पाणी कमी होता. दा- दीपक दादा आले त्यामुळे आमची पूर्ण शेती हिरवीगार झाली आहे.
ते ठीक आहे, पण त्याच्या अगोदर तुमचे कसे दिवस होते शेतीच्या बाबतीत?
त्याच्या अगोदर खूप दुष्काळ होता, पाणी कमी होतं.
मी बोलू का?
दादांनी पाणी दिल्यामुळं आमची शेती खूप हिरवीगार झाली आणि पाणी उन्हाळभर पाणी आहे, टिकून आहे.
मग इथलाच हिवरे गावच्या मांदळवाडीतला.
हं, हं. हं, हं.
त्या काळामध्ये सुद्धा दुष्काळ म्हणजे पाऊस पडला तरच आम्हाला पाणी प्यायला भेटायचं.
बरोबर.
आणि लग्न पण माझं हितच झालं, म्हणजे ह्या गावातच न- जन्मले आणि हितच अं, माझं लग्न झालं, हितच राहिले.
हं, हं.
पण तेव्हापासून ना आम्हाला पाणीच नव्हतं. आता दा दीपक दादा आले ना, त्यांनी आम्हाला पाणी दिलं. त्याच्या अगोदर बरेच असे अं, कार्यकर्ते यायचे, आम्ही तुम्हाला पाणी देऊ, रस्ता देऊ, हे देऊ, ते देऊ, पण नुसते आश्वासनं करायची, निघून जायची. आम्हाला कुणीच पाणी नाही दिलं का कुणी काही नाही दिलेलं. आणि मा- आमचे सासरे एक महाराज आहेत, त्यांनी कीर्तनामध्ये बरेच ठिकाणी सांगितलेलं गोडसे महाराजांनी का जे आम्हाला पाणी देईन त्यांना ना देवाच्या ठिकाणी मानलं जाईल. त्याच्यानंतर हे दादांकडं मंदिराच्या कामाकरता गेले, त्यांनी आम्हाला पाणी आणून दिलं. तेव्हापासून आमच्या करताना कान्होराज महाराजांच्या नंतर तेच देव माणूस झाले. पहिले पीक घ्यायचं, प- फक्त पाणी उशेल ना तेवढंच भेटायचं. त्याच्यानंतर प्यायला सुद्धा पाणी शिल्लक नसर आता आम्हाला. पण आता पाणी आले ना, पूर्ण शेती हिरवी आणि वड्याला पाणी, तळ्यामध्ये सुद्धा जाऊन पाहू शकता तुम्ही, शंभर टक्के तळ पाण्याने भरलेले. आणि पूर्वीच्या काळामध्ये लहानपणी तर आम्हाला पाणीच पाहायला भेटत नसायचं, पण आता पाय असं झालंय की आम्हाला पाहायला भेटत नव्हतं, पण आमच्या मुलांना पूर्ण शेती ओलिताखाली घालत आली.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, पाबळ.